श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. बाळूमामा आज तुम्हाला सांगत आहेत की पुढील तुमचा यशाचा दरवाजा तुमच्या समोर आता उघडणार आहे. तुमच्या अशा वाईट परिस्थितीत तुम्हाला आता पूर्णपणे मी साथ देण्याकरिता तुमच्या समोर आलेलो आहे. त्यामुळे मला दुर्लक्ष करू नका. जर तुमचा मामांच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये लिहा, मेंढी माऊली यांच्या नावाने चांग भलं. देव तुम्हाला म्हणत आहेत, एखाद्या गोष्टीसाठी संघर्ष करणे आता पूर्णपणे आवश्यक आहे. तुम्ही तुमच्या यशाच्या मार्गावर आहात आणि तुमच्या परतीमुळे तुम्ही तुमच्या शत्रूंना आश्चर्य आता वाटणार आहे. तुम्ही जे काही संघर्ष करत आहात त्या संघर्षाला पूर्णपणे यश देण्याचे कार्य आता माझे आहे. पूर्णपणे आता तुमचे शत्रू नष्ट होणार आहेत तुमच्या विरुद्ध बोलणाऱ्या प्रत्येक आवाजाने. आणि तुमचे नशीब आज शांत आहे की जर तुम्ही यावर विश्वास ठेवला तर तुम्ही आत्ताच कमेंटमध्ये होय असं टाईप करा. विश्वास ठेवा, देव नेहमी तुमच्या सोबत आहेत. मामा म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्तांनो, मी तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये एक काहीतरी गोष्ट सांगत असतो. तुम्ही प्रत्येक वेळी ते स्वप्न पाहतो ज्यासाठी तुम्हाला पूर्णपणे पार पाडायचे असते, तुम्हाला ते पूर्णपणे सत्यात उतरवायचे असते. ते स्वप्न तुम्ही पाहत असतात, मात्र ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता तुम्हाला मी पूर्णपणे साथ देणार आहे. तुम्हाला माझ्या कृपेने पूर्णपणे प्रेम मिळणार आहे. तुमच्या जीवनात आता भरपूर आनंद येणार आहे. चिंता करणं सोडून द्या. आता मी तुम्हाला पूर्णपणे दुःखातून बाहेर काढणार आहे. तुम्ही सर्व चांगल्या बातम्या साजरा करीत आहात आणि सामायिक करीत आहात. तुम्ही तुमच्या यशाच्या कथेसह लोकांना प्रेरणा देणारी व्यक्ती व्हाल. फक्त पुढे चालत चला. तुम्ही इतर व्यक्तींचे मन ओळखू नका. इतर व्यक्ती काय म्हणते यावर यापुढे विश्वास ठेवू नका. देव तुम्हाला म्हणत आहे, तुम्ही तुमच्या प्रक्रियेचा आनंद घ्या आणि मोठ्या चित्राबद्दल विचार करा. तुमच्याकडे देणे चांगले आहे. तुम्हाला मी काहीतरी देणे हे पूर्णपणे चांगले आहे. विश्वास ठेवा, मी तुमच्यासाठी पूर्णपणे आता काम करीत आहे. जर तुमचा यावर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश पूर्णपणे पाहत चला.
मामा म्हणत आहेत, आता ते सर्व चमत्कार तुमच्या मार्गावर येणार आहेत ज्यासाठी तुम्ही पूर्ण आयुष्य मेहनत केला आहात. आता तुम्हाला देव पूर्णपणे यश देणार आहेत. तुम्ही पूर्णपणे चिंता आता सोडून द्या, कारण देव तुमच्या यशाचा दरवाजा उघडणार आहेत. देव तुम्हाला म्हणत आहेत, पूर्ण खात्री झाल्याशिवाय इतरांना तुम्ही सांगत बसू नका की तुम्हाला यश मिळणार आहे. तुम्हाला जेव्हा पूर्णपणे यश मी देईल तेव्हा निश्चित स्वरूपात तुम्ही प्रत्येक व्यक्तीला सांगा, मात्र प्रत्येकाला सांगत बसू नका. जे तुम्हाला स्वतःचे मानत असतात त्या व्यक्तींना तुम्ही तुमचे यश, दुःख आणि सुख सांगत राहा. देव तुम्हाला म्हणत आहेत, आता तुमच्या जीवनात बरेच चमत्कार घडतील. फक्त तुमच्या देवांवर विश्वास ठेवा. जर तुम्ही तुमच्या देवांवर विश्वास ठेवाल तर पूर्णपणे तुमचा देव तुमचे आयुष्य बदलून टाकेल. तुम्हाला देव आता उच्च स्तरावर नेणार आहेत. तुमच्या आयुष्यात तुमच्या सर्व इच्छांमध्ये सकारात्मक ऊर्जा वाहू शकेल. तुमच्या जीवनातील सर्व क्षेत्रात सर्वोच्च चांगल्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी आणि समर्थित करण्यास तयार करेल. यावेळी जे काही ब्रेक होते, जे काही थांबले होते ते तुमच्या जीवनात प्रदीर्घ काळातील आशीर्वादांच्या प्रवेशासाठी एक स्वच्छ जागा आहे. येथे तुम्हाला देव आज सांगत आहेत, यापुढे तुम्हाला अर्थपूर्ण गोष्टी पूर्णपणे पार पाडायच्या आहेत. तुम्हाला जे यश पाहिजे आहे त्यासाठी तुम्हाला काम करायचे आहे. इतर व्यक्तींचे म्हणणं तुम्हाला जास्त काळ मनात ठेवायचे नाही. इतर व्यक्ती तुमच्याबद्दल काय बोलते याचा विचार करायचे नाही. यापुढे तुम्हाला जीवनात पुढे जायचे आहे. तुम्हाला देवांवरती विश्वास ठेवायचे आहे. बाळू मामा आज तुम्हाला सांगत आहेत, देव तुमची आज्ञाधारकपणा पाहतो आणि तुमच्यावर विश्वास ठेवतो. जेव्हा तुम्ही झोपू शकता तेव्हा तेथे तो तुमचे कौतुक करतो. तुम्ही तक्रार करत असतात, तुम्ही परत आल्यावर तुमचा पथ सोडत असताना एक रोखांकन होते. तुम्हाला माझ्यावरती असा विश्वास असला पाहिजे की प्रत्यक्ष माझा तुमच्यावर विश्वास बसेल. लक्षात ठेवा, देव तुमच्यासाठी पूर्णपणे आयुष्यात काम करीत आहात. तुम्ही एक महान नात्याकडे चालणे आणि विपुलतेकडे चालणे तुम्ही जात असतात. तुम्ही तुमच्या जीवनात देव तुम्हाला दिसत दिसत नसला तरी तुमच्या सोबत असतो. फक्त विश्वासाने म्हणून तर पहा, बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. देव येणार नाही असं कधीच होणार नाही. जेव्हा तुम्हाला अडचण येईल तेव्हा देव तुमच्याच पाठीशी असतील. देव तुम्हाला म्हणत आहेत, हा एक तुमचा नवीन महिना आहे. या महिन्यामध्ये तुम्ही काहीतरी करून दाखवण्यासाठी प्रारंभ केले आहात, मात्र आता तुम्हाला पूर्णपणे यश देण्याची जिम्मेदारी माझ्यावर आहे आणि मी ती जिम्मेदारी पूर्णपणे चांगल्या पद्धतीने मिटवून टाकणार आहे. तुम्हाला आयुष्यात कोणत्याही गोष्टीचा विचार करण्याची गरज नाही. जर तुम्ही मामांच्या शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर होय असं टाईप करा. यापुढे दररोज चमत्कार असल्याने तुम्हाला तुमच्या देवांवर विश्वास ठेवा. तुमच्या जीवनात प्रत्येक वेळी प्रत्येक दिवशी चमत्कार होत असतात. फक्त तुम्हाला त्यासाठी आनंद आयुष्यात पूर्णपणे आनंदाने जगत चला. पुष्टी करण्यासाठी आताच कमेंटमध्ये होय असं टाईप करा. देव तुमच्या समोर आलेले आहेत. एका ऑनलाईन संदेशाद्वारे देव तुम्हाला काहीतरी म्हणत आहेत, याकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या आयुष्यासाठी देवांकडे एक उद्देश आणि एक योजना आहे जी तुमच्या स्वप्नांच्या पलीकडे आहे. असा विश्वास ठेवा की देव तुमच्या कल्पनेपेक्षा तुमच्यावर अधिक प्रेम करतो आणि तुम्हाला फक्त तुमच्यासाठी सर्वोत्कृष्ट पाहिजे आहे. देवांवर विश्वास ठेवायला पाहिजे, म्हणून तुम्हाला जीवनात प्रत्येक तुमचे स्वप्न पूर्ण होतील. जेव्हा देवांवर विश्वास ठेवाल तुम्ही शांतता आणि समाधानाची भावना अनुभवू शकता, जे तुमच्याद्वारे अज्ञात कोणत्याही गोष्टीच्या पलीकडे आहे. तुम्ही एक पूर्णपणे शांत व्यक्ती आहात जो प्रत्येक गोष्टीला बारीकीने पाहत असतात, मात्र त्यावर काही बोलत नसतात. एखाद्या व्यक्तीने तुम्हाला पूर्णपणे दुखवून गेला तरी तुम्ही तुमचे नाते तुटू नये यासाठी तुम्ही त्याला काही म्हणत नाही. देव तुम्हाला म्हणत आहेत, तुमचा हा साधेपणा तुम्हाला एक दिवस जीवनात पूर्णपणे नष्ट करू शकतो. जीवनात तुम्ही प्रामाणिक राहा, मात्र जो व्यक्ती तुमच्याशी जसं वागत आहे त्यांच्याशी तुम्ही तसेच वागा, नाहीतरी तुम्हाला पूर्णपणे तो व्यक्ती पूर्णपणे ढिला समजेल. देव तुमच्यावर खूप प्रेम करतो. देव तुमच्या स्वप्नांसाठी पूर्णपणे प्रयत्न करीत आहेत. तुम्हाला अजिबात संकोच करण्याची गरज नाही, चिंता करण्याची तुम्हाला अजिबात गरज नाही. देव तुमचे सर्व काही ऐकत आहे आणि तुम्हाला सांत्वन देण्यासाठी देव प्रत्यक्ष संदेशाद्वारे तुमच्या समोर आले आहेत. नेहमीच तुमच्याबरोबर देव आहेत. यापुढे तुम्हाला देवांवरती पूर्णपणे विश्वास ठेवायचा आहे. देव आज तुम्हाला म्हणत आहेत, बाळा, चिंता करण्याची कसलीही गोष्ट नाही. चिंता करण्याची तुला आता पूर्णपणे गरज नाही, कारण मी तुझा मामा प्रत्यक्ष तुझे जीवन सुधारण्यासाठी तुझ्या समोर आलेलो आहे. यापुढे चिंता करणं सोडून दे आणि माझे नामस्मरण करण्यावर लक्ष दे. तुला जीवनात ज्या अडचणी सध्या येत आहेत त्या अडचणींना दूर काढण्याची जिम्मेदारी पूर्णपणे माझी आहे. ते माझ्यावर पूर्णपणे अवलंबून टाक. तुला फक्त आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत संघर्ष करायचा आहे. विश्वास ठेव, मी तुझा बाळूमामा तुला जीवनात कोणत्याच गोष्टीची गरज भासू देणार नाही. देव तुम्हाला आज म्हणत आहे, बाळा, तुझ्या जीवनातील पूर्ण संकटे, तुझ्या जीवनातील संपूर्ण काटे आता मी काढून टाकणार आहे. तुला जीवनात ज्या गोष्टीचा पूर्णपणे दुःख होत आहे, जी गोष्ट तुला पूर्णपणे थकवली आहे, ज्या गोष्टीने तुझे बळ संपवले आहे, त्या गोष्टीला आता तुझ्या जीवनातून मी पूर्ण विराम देणार आहे. यापुढे विचार करण्याची कोणतीही गरज नाही. तुला ज्या व्यक्तींवर विश्वास होता त्या व्यक्तीने तुला पूर्णपणे धोका दिला आहे. पूर्णपणे तुला परकेपणाने प्रत्येक व्यक्तीने तुझ्याबरोबर वागले आहे. मात्र आता तुला याची काळजी करायची नाही. लक्षात ठेव, वेळ नावाची गोष्ट आहे जी एखाद्या साध्या कोळशाला हिऱ्यामध्ये रूपांतर करत असते. तू तर व्यक्ती आहेस, तू तर माणूस आहे, मग भेतो कशाला? यापुढे काळजी करण्याची तुला गरज नाही. तुझ्या जीवनात जे तुला दुःख येत आहेत ते सर्व दुःख मी दूर करणार आहे. तुला कोणत्याही गोष्टीची काळजी करण्याची आता गरज अजिबात नाही. तुला पूर्णपणे आयुष्यात आनंद देण्याकरिता मी प्रयत्न करीत आहे. तुम्हाला जीवनात आता सर्व गोष्टी चांगल्या होणार आहेत. एखादी गोष्ट तुम्हाला खरोखर प्राप्त करायची असेल तर तुम्हाला निश्चितपणे देवांवरती विश्वास ठेवणे अनिवार्य आहे. लक्षात ठेवा, बाळूमामा तुम्हाला आयुष्यात कधीही रडवणार नाहीत. तुम्हाला प्रत्यक्ष देव साथ देत राहणार आहेत. फक्त तुम्हाला देवांसाठी वेळ द्यायची आहे. देव म्हणतो, घाबरतो कशाला, मी तुझ्या सोबत आहे. विश्वास ठेव माझ्यावरती. तुला मी एकटा सोडणारा देव नाही. तुला ज्या गोष्टींसाठी रडत आहेस, ज्या गोष्टींसाठी तू प्रयत्न करीत आहेस, त्या गोष्टी मी तुला पूर्णपणे देणार आहे. तुला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या गोष्टी आता मी पूर्णपणे देणार आहे. तुला जर माझ्यावरती विश्वास असेल तर कमेंटमध्ये होय टाईप करून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नको. लक्षात ठेव, जिथे तुझी मर्यादा संपते, जिथे तुझे बळ संपते, तिथूनच मी तुझा हात पकडतो आणि जिथून तुला संघर्ष करण्याची वेळ येते तेव्हा तुला जीवनात संघर्ष करावा लागतो, कारण ती तुझी परीक्षाची वेळ असते. लक्षात ठेव, तुला जीवनात जेव्हा एखादी अडचणी येत असते त्या अडचणींना पूर्णपणे दूर करण्यासाठी तुला माझ्यावरती विश्वास ठेवायचा आहे. तुला इतर कोणत्याही गोष्टीची गरज नाही, फक्त माझ्यावरती विश्वास ठेवायचा आहे. तुला जीवनात ज्या गोष्टी त्रास देत आहेत तुला आता मला सांगत बसण्याची गरज नाही, कारण मी पूर्णपणे तुझ्या आता सोबत आलेलो आहे. मी तुझा जिद्द आणि चिकाटीपणा पाहिलो आहे, मी तुझा प्रामाणिकपणा पाहिलो आहे, मात्र आता मी तुझ्या सोबत असणार आहे. विश्वास ठेव माझ्या प्रेमळ भक्ता, मी तुला आयुष्यात कधीच कोणत्याही गोष्टीची गरज भासू देणार नाही. बाळूमामा आज तुम्हाला म्हणत आहेत, पुढच्या 7 दिवसात तुम्ही चमत्कारी हंगामात आता प्रवेश करणार आहे, जे पूर्वीपेक्षा अधिक आनंदी आणि सुखदायी असणार आहे. प्रेम आणि समृद्धीने भरलेले तुमचे आता पुढील जीवन असणार आहे. जर तुमचा यावर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश पुढे ऐकत चला. देव तुम्हाला म्हणत आहेत, मी तुमच्या हृदयाचा दरवाजा ठोठावत आहे. मी तुमच्या आयुष्यात प्रवेश करण्याची आणि प्रत्येक बाबतीत चमत्कार करण्याची वाट पाहत आहे. त्यासाठी तुम्ही तयार नाही, यासाठी मी पूर्णपणे काही देखील करत नाही. यापुढे तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. तुम्हाला आता पूर्णपणे मी चांगल्या मार्गावर नेणार आहे. तुम्हाला मी आयुष्यात विपुल आशीर्वादांना मिठी देणार आहे. तुम्हाला आता माझे आशीर्वाद प्राप्त करायचे असतील तर मामांच्या नावाने चांग भलं असं कमेंट करा. बाळू मामा तुम्हाला म्हणत आहेत, बाळा मी तुझा मामा तुला आयुष्यात आता पूर्णपणे सुख देणार आहे. तुला कोणत्याही प्रकारे अडचण येणार नाही. विश्वास ठेव, तुला कोणतीही अडचण मी येऊ देणार नाही. तुला ज्या गोष्टी त्रास देत आहेत त्या गोष्टी तुला पूर्णपणे आता दूर करायच्या आहेत. ते करण्याच्यासाठी मी तुला मदत करणार आहे. यापुढे तुला तुझे आरोग्यासाठी वेळ द्यायचा आहे. तुला तुझ्या कुटुंबाला कोणतेही मी नुकसान करणार नाही. पूर्णपणे नुकसानीपासून मी तुझा मामा तुझ्या कुटुंबाला वाचवणार आहे. विश्वास ठेव, तुला आता मी पूर्णपणे आनंद देणार आहे. तुझ्या कुटुंबात पूर्णपणे आता मी चमत्कार करणार आहे. तुझ्या जीवनात आता मी पूर्णपणे बदल करणार आहे. तुला आता मी अशा हंगामात नेत आहे, तुला तिथे पूर्णपणे आता अनुभव घ्यायचा आहे. त्या अनुभवण्यासाठी तुला आता सज्ज व्हायचे आहे. जर तू हा व्हिडिओ न थांबता शेवटपर्यंत पाहिलास तर विपुल अनंत प्रवाह, अनपेक्षित आशीर्वाद, प्रेम आणि पैसा तुझ्याकडे न थांबता वेगाने तुझ्याकडे तुझ्या दिशेने येईल. होय, विश्वास ठेव, मी तुला आता असे स्थान मिळवून देणार आहे तुला ज्याची केव्हा कल्पनाही नव्हती. तुझी पूर्ण इच्छा मी पूर्ण करणार आहे. तुला जिथे आता सुसंवाद एकत्र येणार आहे. तुला माहीत आहे की मी तुझ्यासाठी हे का करीत आहे? याबद्दल तुला आश्चर्य वाटले पाहिजे की उत्तर सरळ आहे. तुला दररोज त्या प्रेमाची डोस आठवत येते. तुला तुझ्या ध्येयाचे आठवण सारखी सारखी येत असते. तुला तुझे पूर्णपणे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुला पूर्णपणे तुझे प्रत्येक वेळ वाया घालवला आहेस. मात्र आता मी पूर्णपणे त्याचे फल देण्याकरिता सज्ज झालो आहे. तू देखील आनंद प्राप्त करण्यासाठी सज्ज राहा. देव तुम्हाला म्हणत आहे, माझ्या प्रेमळ भक्तांनो, मी तुमचा मामा तुमच्या जीवनात प्रत्यक्ष आनंद आणणार आहे. तुम्हाला पूर्णपणे आता मी जीवन बदलून दाखवणार आहे. तुम्हाला आता तुमच्या तब्येतीची काळजी घेण्याची गरज आहे, कारण तुम्ही संघर्ष करत असताना तुमच्या तब्येतीची काळजी घेतला नाही. मात्र आता मी पूर्णपणे तुमची तब्येतीची काळजी घेत आहे. मी तुमच्या जीवनाची काळजी घेत आहे. मात्र तुम्ही देखील ते करत राहा. विश्वास ठेवा, तुम्हाला मी कोणतीही गोष्टीची गरज भासू देणार नाही. तुम्हाला काही कमी पडू देणार नाही. आता मी असे चमत्कार करणार आहे जे पाहिल्यानंतर तुमच्या आयुष्यात पूर्णपणे तुम्ही आनंदी होणार आहात. आता तुम्ही अशा हंगामासाठी तयार व्हा जिथे तुम्हाला विशेष गरज तुमची पूर्ण होणार आहे, विशेष इच्छा तुमची पूर्ण होणार आहे. यापुढे तुम्हाला तुमच्या कुटुंबात कोणत्याही दुःखित घटना ऐकण्यास नाही भेटणार. लक्षात ठेवा, मी तुमचा देव आहे. तुम्हाला निस्वार्थ मनाने माझी भक्ती करायची आहे. मी तुम्हाला जीवनात केव्हाही काही कमी पडू देणार नाही. आता एक सामान्य बैठक देवाबरोबर असू द्या. देवांसाठी दररोज वेळ द्या. तुम्हाला देव प्रत्यक्ष वेळ देतील. बाळूमामा तुम्हाला कधीही आयुष्यात दुखवणार नाहीत. तुमच्या आयुष्यात पूर्णपणे तुमची चांगली वेळ आणण्याकरिता बाळूमामा तुमच्या नक्कीच सोबत असतील. जेव्हा तुम्हाला असे वाटेल की जीवनात तुमचे सर्व काही संपले आहे, तेव्हा न कळत तुमचा देव असा हात पकडून तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या शिखरावर तुम्हाला नक्की पोहोचवतील. आता एक उष्णता जी शारीरिक सांत्वत पलीकडे आहे, ही असंख्य आशीर्वादाची उबदारपणा आणि आहे.
जी तुम्ही मिठी मारण्याची प्रतीक्षा करीत आहे. तुम्हाला जरी भिंती विटा आणि घोडीने बनविल्या आहेत, परंतु मी तुमच्याकडून ऐकलेले पूजाने आणि तुमच्या मनात नेहमीच माझ्या मनात राहिलेल्या प्रेमाने सुसज्ज आहे. प्रत्येक खोली स्वर्गमधून डिझाईन केली आहे. अशी जागा जिथे मोठे आणि लहान चमत्कार उदयास येणार आहेत. ते म्हणजे तुमच्या जीवनात असा महिना येणार आहे, त्या महिन्यात तुम्हाला तुमचे सर्व इच्छा पूर्ण झाल्यासारख्या वाटतील, नाहीतर ते पूर्णच होतील, कारण तो महिना तुमच्यासाठी आनंदाचा ठरणार आहे. तो लवकरच येणार आहे. देव तुम्हाला म्हणतात, विश्वास ठेवा, माझी भक्ती केल्याने तुमचे सर्व संकटे दूर होतील असं नाही, तर बाळूमामांची भक्ती केल्याने ज्या प्रकारे त्या संकटांचा वेग प्रचंड जास्त आहे तो वेग नक्कीच कमी होईल. ज्या प्रकारे तुम्हाला दुःख येत आहेत, तुमचे दुःख निश्चितपणे कमी होतील. विश्वास ठेवा, देव तुमच्या सोबत आहेत. हा संदेश अजून काही वेळ ऐकत चला. देव तुम्हाला म्हणत आहेत, तुमच्या कुटुंबाला पूर्णपणे अडचणीत आता मी आणू देणार नाही. तुमच्या कुटुंबावर आलेले अटळ संकट मी पूर्णपणे दूर करणार आहे. जिथे निसर्गाची चिन्हे प्रशंसा करत आहे, जिथे वारा आश्वासनेने भरलेली आहे आणि जिथे प्रत्येक नवीन काळी एक चमत्कार प्रकट करते, परंतु भौतिक ठिकाणाच्या पलीकडे हे घर विपुल आशीर्वादांचे एक दुकान आहे. तुम्हाला मामा आता असं एक कुटुंब प्रदान करणार आहेत जे पाहून तुम्ही पूर्णपणे आनंदी होणार आहात. म्हणजे तुमच्या कुटुंबात देव पूर्णपणे आनंद आणणार आहेत. तुमच्या कुटुंबातील सर्व स्वप्ने स्वतः देव पूर्ण करणार आहेत. तुम्ही ज्या गोष्टीसाठी इतका वर्ष रडला आहात, संघर्ष केला आहात, त्याचे फळ निश्चितपणे देव तुम्हाला देणार आहेत. हा संदेश इतका ऐकला असाल तर कमेंटमध्ये जरूर म्हणा, बाळू मामा मी तुमच्यासाठी माझा पूर्णत्व वेळ दिला आहे. देव तुम्हाला म्हणत आहेत, आता तुम्हाला आठवण करून देतो, मी तुम्हाला एक चांगली गोष्ट सांगून देतो की तुम्ही तुमच्या जीवनात किती जास्त संघर्ष केला आहे. संघर्ष करत असताना प्रत्येक दिवस तुम्हाला रडवला आहे, प्रत्येक क्षणांनी तुम्हाला रडवले आहे, प्रत्येकाने तुम्हाला कोणत्या ना कोणत्या कारणावास्तव पूर्णपणे दुखवले आहे. आता ते सर्व क्षण मी नष्ट करणार आहे. तुम्हाला ज्या व्यक्तींनी त्रास दिला आहे, ज्या व्यक्तींनी तुम्हाला छळले आहे, त्यांना मी आता असंच तसं सोडणार नाही, कारण मी तुमचा बाळू मामा, तुमचा देव, तुमचा माता, तुमचा पिता आहे. तुम्हाला कोणत्याच गोष्टीसाठी मी आता यापुढे रडवणार नाही. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला असे वाटेल की तुमचे जीवन पूर्णपणे दुःखी आहे, तेव्हा मी तुमची परीक्षा घेत असतो. जिथे प्रत्येक पावलावर तुम्हाला अडचण येत असते, तिथे मी तुम्हाला जीवन जगवण्यासाठी मदत करत असतो. विश्वास ठेवा, तुम्हाला आयुष्यात यापुढे कोणत्याही गोष्टीची मी गरज भासू देणार नाही. देव तुम्हाला म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आता अशा गोष्टींसाठी मी तयार केले आहे जी गोष्ट तुम्हाला पूर्णपणे मिळणार आहे. विश्वास ठेवा, एखाद्याने तुम्हाला पूर्णपणे नाव ठेवली म्हणजे तुमचे जीवन वाईट आहे असे अजिबात नाही. तुम्ही पूर्णपणे चांगले आहात. बाळूमामा तुम्हाला म्हणत आहेत, तुमचा किमतीचा वेळ या संदेश ऐकण्यासाठी दिला तर निश्चितपणे तुम्ही जीवनात पूर्णपणे संकटांना सामोरे जाण्यासाठी तयार होचाल. म्हणून तुमचा पूर्णपणे वेळ हा संदेश ऐकण्यासाठी जरूर द्या. देव तुम्हाला म्हणत आहेत, आता पूर्णपणे डोळे मिटवा आणि माझे लक्ष करा, माझे ध्यान करा की मी तुम्हाला काय म्हणत आहे. लक्षात ठेवा, मी तुम्हाला प्रत्येक वेळी संकेत देत असतो. तुमची वाईट वेळ किंवा चांगली वेळ येण्यापूर्वी मी प्रत्येक संकेत तुम्हाला देत असतो. फक्त तुम्हाला ते ओळखायला आले पाहिजे. माझ्या प्रेमळ भक्ता, तुला कोणत्याही गोष्टीची आता मी गरज भासू देणार नाही. यापुढे तुला आनंद आनंद मिळणार आहे. तुला कोणत्याही गोष्टीसाठी रडावे नाही लागणार. अजून काही मिनिट हा संदेश ऐकून तर बघ, सर्व दुःख संपतील. देव तुम्हाला म्हणत आहे, तुमच्या सर्व जीवनात आता आनंद पसरणार आहे. चिंता करण्याची कसलीही गोष्ट नाही. लक्षात ठेवा, जर तुम्हाला एखाद्याने काही म्हटले तर त्याचे दुःख मानून घेऊ नका, कारण तुमच्या आयुष्यात पूर्णपणे तुमचा वेळ हा किमतीचा आहे. जर तुम्ही तुमचा किमतीचा वेळ पूर्णपणे नष्ट कराल तर जगण्यासाठी आयुष्य अपुरे राहणार आहे. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही काहीच करत नाही तेव्हा फक्त एकच करा, ते म्हणजे प्रयत्न. प्रयत्नार्थी परमेश्वर असतो. माझ्या प्रेमळ भक्तांनो, तुम्ही प्रयत्न करीत राहिलात तर तुम्हाला आयुष्यात कोणत्याही गोष्टीची गरज भासणार नाही. जे प्रयत्न न करता मिळतं ते जीवनभर टिकत नाही आणि जे जीवनभर टिकतं ते प्रयत्न न करता मिळत नाही. लक्षात ठेवा, प्रयत्न केल्यानंतर तुम्हाला मी असे यश देणार आहे जे तुमच्या आयुष्यात पूर्ण काळ टिकणार आहे. प्रयत्न करत चला, त्याचे फळ आज नाही उद्या, उद्या नाही मात्र परवा तर मी देणारच. फक्त हा विश्वास तुम्हाला माझ्यावरती ठेवायचा आहे. तुमच्या जीवनात एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, जोपर्यंत तुम्ही चालणं थांबवत नाही तोपर्यंत तुम्ही किती हळू वेगाने चालत आहात यामुळे काही फरक पडत नाही. मात्र तुम्ही जीवनात प्रत्येक काल चालणं खूप काही महत्त्वाचं आहे. तुमचं सर्वात मोठे यश हे तुमच्या सर्वात मोठ्या अपयशाच्या अगदी पलीकडे असू शकते. लक्षात ठेवा, मी प्रत्येकाला यश साधेसुधे देत नाही. बाळूमामा म्हणतात, मी माझ्या भक्तांना यश असे देतो ज्यासाठी त्यांनी पूर्णकाल चिंता केली आहे. त्यांसाठी मी पूर्णपणे धावून येत असतो. मी प्रत्येकाला असे यश देत असतो जे जीवनभर टिकत असतं. म्हणजे जर तुम्ही पूर्णपणे कष्ट कराल तर मी तुम्हाला निश्चितपणे चांगले यश देईल. लक्षात ठेवा, कमाईचा अर्थ फक्त धन मोजणे असा नाही, तर अनुभव, नाती, मान सन्मान, वागणूक आणि संस्कार हे सुद्धा कमाईमध्येच मोजले जातात. ते मोजत असतात ते म्हणजे देव. देव पूर्णपणे तुमचे कर्म मोजत असतात. त्यामुळे नतमस्तक व्हायचे असेल तर मामांपुढे व्हा, कारण जेव्हा तुम्हाला योग्य ते फळ देण्याची वेळ येईल तेव्हा तुमची भक्ती निस्वार्थ मनाने असेल तर तुम्हाला जीवनभर टिकेल असे एक यश नक्कीच मामा देतील. हा संदेश पूर्ण ऐकला असाल तर आभार. भेटूया असंच एका नवीन बाळूमामांच्या संदेशासह. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.